नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण छान असं पॅटर्न बघणार आहे ज्याचं नाव आहे महेश्वरी टिश्यू. तर हे प्युअर handloom आहे आणि ह्याच्यात सुंदर असे वेगवेगळे कलर्स आहेत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला आहे गाजरी कलर, बघू शकता, आणि याला ऑल ओव्हर हा टिश्यूमध्ये येणार, प्लेन टिश्यूमध्ये, आणि handloom पॅटर्न आहे हा, प्युअर महेश्वरी टिश्यू. ह्याला अशी छोटी बॉर्डर येते आणि पूर्ण ऑल ओव्हर असं सेमच येणार हा. आणि पल्लूला असे, पदरला असे टॅझल्स येणार, बघू शकता तुम्ही. याची प्राइस आहे पाच हजार तीनशे आणि याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे घालू शकता. आणि साडी एकदम लाईट वेट आहे, फंक्शनला वगैरे तुम्ही इझी कॅरी करू शकता. आणि खूप सुंदर कलर्स आहेत याच्यात, सगळे डार्क शेड्स आहेत. तर पुढचा आहे मोरपंखी कलर, बघू शकता. All over same pattern, all over plain with tissue आणि छान असे पदराला असे गोंडे येणार. आणि याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट काही छान असं ब्लाऊज करू शकता. खूप छान असे याच्यात सगळे डार्क कलर्स आहेत. एकदम लाईट वेट साडी आहे, एकदम हलकी आहे, फुगणार वगैरे काहीही नाही. आणि handloom पॅटर्न आहे, टोटल handloom साडी आहे. तर पुढचा आहे छान असा ग्रीन कलर आहे, लीफ ग्रीन. बघा किती सुंदर कलर आहे हा. ज्यांना हेवी नको आहे ते लोक प्रेफर करू शकतात याला. एकदम पार्टीवेअर साडी आहे. याच्यावर तुम्ही डार्क रेड कॉन्ट्रास्ट करू शकता ब्लाऊज, किंवा वाईन करू शकता, किंवा येलो करू शकता डिझायनर ब्लाऊज. हे बघा, ह्याच्यावर एक छान असा छोटा चोकर किंवा मोठा असा साज वगैरे घातला तर एकदम सुंदर दिसणार, किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी एकदम सुंदर दिसणार. तर याची प्राइस आहे पाच हजार तीनशे रुपये. पुढचा आहे तो आहे मँगो कलर, छान असा डार्क मँगो कलर आहे. हे बघा, पदराला छान असे गोंडे येणार नाजूक आणि ऑल ओव्हर साडी अशी प्लेन टिश्यू मध्ये येणार, बघू शकता.
याच्यावर तुम्ही डार्क रेड कॉन्ट्रास्ट केला तर एकदम सुंदर दिसणार, किंवा मरून करू शकता, बॉटल ग्रीन करू शकता. पुढचा आहे तो आहे पर्पल कलर. छान असा कलर आहे आणि पदराला छानसे गोंडे येतील नाजूक आणि एकदम लाईट वेट साडी आहे. ह्याचं ड्रेपिंग सुद्धा खूप सुंदर बसतं. ह्यामध्ये अजून भरपूर कलर्स आहेत. तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. तुम्हाला जर ह्यामध्ये कलर्स अजून बघायचे असतील तर तुम्ही आमचा स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. आणि यातला जर कोणता आवडला असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला फोटो सेंड करा, आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. आमचा इंस्टाग्राम I D आहे Ingale Saree House. Thank you.